ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपले ह्या कृष्णाने थोडंसं मडक्यामध्ये पाणी आणलेलं असतं आणि ह्या दुष्यंतला ते पाणी प्यायला दिलेलं असतं. तेव्हा आता दुष्यंत आपल्या हातामध्ये पाणी घेऊन पिऊ लागतो आणि बोलतो की खूप घाण पाणी आहे हे, इतकं काही घाणेरडं पाणी मला मुद्दामून प्यायला दिलंय असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. तेव्हा कृष्ण बोलतोय की अहो चांगलं पाणी आहे, मी तुमच्यासाठी चांगलं पाणी आणलं असं ही कृष्णा दुष्यंतला बोलत असते. तेव्हा दुष्यंत काही ऐकायला तयार नसतो. दुष्यंतने आता ह्या कृष्णाच्या हातात जे काही मडकं असतं ते जोरात फेकून दिलेलं असतं आणि ते मडकं खाली पडून फुटून गेलेलं असतं. आता कृष्ण हे सर्व बघते आणि दुष्यंतला बोलते की आता काय करायचं. तेव्हा दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाकडे बघतो. तेवढ्यामध्ये तिथे चार पाच गुंड जे आहेत ते ह्या कृष्ण आणि दुष्यंतच्या जवळ येतात आणि कृष्ण आणि दुष्यंत दोघेही त्या गुंडाकडे बघतात आणि पळू लागतात, कारण दोघेही खूप घाबरलेले असतात. कृष्ण आणि दुष्यंत हे आतमध्ये झोपडीत येतात आणि लपून बसतात. त्यानंतर कृष्णा ही दुष्यंतला बोलते की मी अशा परक्या माणसासमोर इथे नाही राहू शकत, आता मला कुठेतरी जावंच लागेल असं कृष्णा ही दुष्यंतला बोलत असते. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की मला काही एवढ्या लवकर मरायचं नाही आहे, मी बाहेर जाणार नाहीच आहे असं पण हा दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. त्यानंतर इकडे कृष्ण ह्या दुष्यंतला बोलते की आता एक काम करा, आता ह्या खाटाला हात लावा आणि तुम्हाला ह्या खाटावरती झोपायला मिळेल, मग फक्त बडबड करायची नाही असं ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. तर दुष्यंत आता लगेच त्या खाटाला हात लावतो आणि थोडंसं ते खाट उचलून दुसऱ्या ठिकाणी नेऊ लागतो. तेव्हा कृष्णा बोलते की तुम्हाला काही होऊन देणार नाही, मी आहे. त्यानंतर कृष्णा ही दुष्यंतला बोलते की झोपा याच्यावर. तर दुष्यंत बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर दुष्यंत आता हळूच त्या खाटावरती बसतो. कृष्णा जे आहे कृष्णा आता इकडे खाली आपल्याला झोपण्यासाठी एक खाली अंथरूण करते. तेव्हा दुष्यंत बोलतो की मला नेमकं काय चालू आहे तेच काही समजेना. कृष्णा खाली बसते, दुष्यंत त्या खाटावरती बसतो. कृष्णा आता खाली तिथे अंथरुणावर झोपते आणि दुष्यंत जो आहे तो आपल्या अंगातील ब्लेझर काढतो आणि साईडला ठेवत असतो. तर आता हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघत राहतो. तर कृष्णा बोलते की तुम्ही असं का बघताय माझ्याकडे, तुमच्या डोक्यामध्ये भलते असेल ते विचार नाही का? तुमच्या जर डोक्यामध्ये असे विचार असेल तर मी डोकं फोडेल बरं का तुमचं, असं पण कृष्णाही दुष्यंतला बोलते. त्यावेळेस दुष्यंत बोलतो की अगं माझ्या डोक्यात असे भलते असेल ते विचार येणार नाही, मी एका चांगल्या घरातील मुलगा आहे. त्यानंतर आता कृष्णाने जी काही खाली झोपण्यासाठी रग टाकलेली असते ती हा दुष्यंत बोलतो की मला देते झोपायला. आता कृष्णा ती रग या दुष्यंतच्या हातात देते. दुष्यंत ती रग जी आहे ती खाटावरती टाकतो आणि तिथे तो झोपण्यासाठी आता त्याने तयारी केलेली असते. आता कृष्णाला नेमकं समजत नाही की आपण काय झोपायला घ्यावं. साईडला चारा असतो, तो चाराही कृष्णा आता झोपण्यासाठी खाली अंथरूण करून लागते.
इकडे दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो की माझ्याबद्दल हे विचार करायचे नाही अजिबात. तेव्हा कृष्णा बोलते की आता तुम्ही गपगुमान झोपा, डॉक्टरकडे तुम्हाला तसं जाता येणार नाही असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते आणि दुष्यंत आता त्या खाटावरती अगदी गुपचूप झोपतो. आपली कृष्णा जी आहे ती आता बिचारी इकडे ह्या चाऱ्यावरतीच खाली झोपते. इकडे आता भक्ती जी आहे ती कृष्णाचा खूप विचार करत असते, काळजी करत असते. कृष्णा ही सावित्रीकडे बघते तर सावित्री फुल झोपेमध्ये असते. भक्ती ही बोलते की आईला एवढी फुल झोप का लागली, कृष्णाची काळजी का येत नाही हिला, कुठे असेल कृष्णा, सुखरूप असेल ना माझी कृष्णा, असं भक्ती ही आता कृष्णाचा विचार करत असते आणि दरवाजाकडे बघत राहते. आता इकडे बाहेर जयकांत हा चार पाच मित्रांना घेऊन इकडे ह्या दुष्यंतच्या गाडीजवळ येऊन उभा राहिलेला असतो. तेव्हा ती दुसरी गुंड पळून जातात. तेव्हा इकडे हा जयकांत गाडीच्या खाली उतरतो आणि बोलतो की ही तर दुष्यंतचीच गाडी दिसते वाटतं. जयकांत जो आहे तो बोलतो की गाडी इथे लावली म्हटल्यावर हे इथेच असणार असं जयकांत हा आपल्या ह्या मित्रांना सांगत असतो. त्यानंतर जयकांत बोलतो की आता दुष्यंतराव तुमचा जीव आज धोक्यात येणार आहे बघा. आणि हे मित्र जे आहेत जयकांतचे ते सर्व आपल्या तोंडाला रुमाल बांधतात आणि इकडे ह्या झोपडीमध्ये शिरतात आणि जयकांत जो आहे तो ह्या दुष्यंतच्याच गाडीच्या समोर उभा राहिलेला असतो. चार पाच गुंड जी आहे ती आतमध्ये येतात तर कृष्णा खाली झोपलेली असते आणि हा दुष्यंतवरती खाटावरती झोपलेला असतो. परंतु आता ती गुंड बघून ह्या कृष्णाला जाग येते. कृष्णा लगेच उठते आणि ह्या गुंडाकडे बघते आणि दुष्यंतला बोलते की ही कोण आहेत माणसं. कृष्णा आता ह्या मुलांना विचारते की तुम्हाला काय पाहिजे. आता ही गुंड ह्या कृष्णाचा हात पकडतात आणि दुष्यंतलाही पकडतात. कृष्णा त्यांना विचारते की नेमकं तुम्हाला काय हवंय, सोडा आम्हाला, असं कृष्णाही त्यांना म्हणत असते. कृष्णा ही दुष्यंतला दुष्यंत सरकार दुष्यंत सरकार असं आवाज देत असते. नंतर इकडे आता कृष्णाला इकडे ह्या मुलांनी त्या झोपडीच्या बाहेर आणलेलं असतं आणि हा जयकांत जो आहे तो समोरून बघत असतो आणि ह्या कृष्णाला बाहेर आणल्यानंतर दुष्यंतला सुद्धा काही ही मित्र जे आहे ती ह्या जयकांतची खूप मारत असतात. त्यानंतर इकडे आता हा जयकांत जो आहे तो इकडे बाहेरून मजा बघत असतो आणि हा आपला दुष्यंतला तर इकडे खूप मारत असतात. कृष्णसुद्धा ह्या मित्रांनी पकडलेलं असतं, त्यामुळे तिला पण हालचाल करायला काही जागा नसते. दुष्यंत तर बेशुद्ध झालेला असतो आणि तो आतमध्येच असतो. कृष्णा ही खूप मोठमोठ्याने दुष्यंत सरकार मला वाचवा, दुष्यंत सरकार मला वाचवा असं म्हणत असते. आता कृष्णाचा आवाज या दुष्यंतला येतो आणि दुष्यंत लगेच उठतो. दुष्यंत जो आहे तो उठतो आणि या झोपडीच्या बाहेर येतो. आता इकडे जयकांत जो आहे, कृष्णा जी आहे, कृष्णा ह्या दुष्यंतला बोलते की दुष्यंत सरकार मला सोडा. आता दुष्यंत इतका काही चिडतो आणि ह्या जयकांतच्या मित्रांना खूप मारू लागतो, परंतु त्या मित्रांच्या हातामध्ये काठ्या असतात आणि हा जयकांत आता इकडे साईडलाच उभा असतो. तेव्हा हा दुष्यंत आता त्या मित्रांना खूपच मारतो, सर्वजण खाली पडतात. कृष्णा खूप घाबरते आणि कृष्णा ही जयकांतच्या पाठीमागे जाऊन लपते.
आता ह्या जयकांतच्या एका मित्राने एका लाकडावरती अग्नीचा खूप मोठा टेंबा पेटवलेला असतो आणि हे सर्वजण उठतात आणि तो टेंबा जो आहे तो सर्वजण पेटवतात. एकेकाच्या हातामध्ये एक एक काठी असते आणि तो पूर्ण दुष्यंत आणि कृष्णा यांच्या कडेकडेने घेऊन ते फिरत असतात. आता कृष्णाही दुष्यंतच्या पाठीमागे असते आणि दुष्यंत जो आहे तो ह्या मित्रांकडे बघत राहतो. जयकांत तर साईडलाच लपून बसलेला असतो. ह्या कृष्णाचं छोटंसं कोकरू असतं ते सुद्धा तिथे ओरडत असतं आणि ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की आता जीव गेला तरी चालेल परंतु लढायचं. आता कृष्ण आणि दुष्यंत दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात घेतात. तर दुष्यंत कृष्णाला बोलतो की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुझा जीव जाणार नाही, असं पण हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो. आणि जयकांत हे लांबून सर्व काही बघत असतो. इकडे सर्व मित्र जे आहे त्यांच्या हातामध्ये ते अग्नीचे टेंबे असतात आणि ते आता ह्या आपल्या दुष्यंतच्याच पायावर खूप जोरजोरामध्ये मारू लागतात. आता तर ही कृष्णा जी आहे ती खूप घाबरते आणि इकडे दुष्यंत पण आता सर्व काही ताकद पणाला लावून त्या मित्रांशी झटत असतो आणि जयकांत हे सर्व दूरवरून बघत असतो. आता जयकांत आपल्या मनाशी बोलतो की हा तर माझ्याच माणसांना भारी पडायला निघाला. त्यावेळेस आता कृष्ण आणि दुष्यंत हे दोघे एकमेकांच्या हातात हात घेऊन यांनी आता ह्या मित्रांना चांगला धडा शिकवलेला असतो. कृष्णासुद्धा अगदी आपल्या पायाने ह्या जयकांतच्या माणसांना मारत असते. त्यावेळेस इकडे आता ह्या दुष्यंतने जर चांगलंच ह्या माणसांना पकडलेलं असतं. तेव्हा आता जयकांत तिथे येतो आणि अगदी उगाचच नाटक करत त्या माणसांना तो मारू लागतो. तेव्हा आता दुष्यंत जो आहे तो जयकांतकडे बघतो. आता हा जयकांत सर्व त्या मित्रांना पिस्तूल दाखवतो तर सर्वजण आहेच त्याच ठिकाणी स्तब्ध उभे राहतात. इकडे कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांकडे बघतात. तो आहे तो आता इकडे आपल्या पिस्तूलमधील जी गोळी आहे ती हवेमध्ये मारू लागतो. इकडे दुष्यंत कृष्णाकडे बघतो आणि कृष्णाही दुष्यंतकडे बघते. दोघांचा हात एकमेकांच्या हातात असतो. आता कृष्णाही दुष्यंतकडे बघून आपला हात बाजूला घेते आणि या कृष्णाने सुद्धा तिचा हात बाजूला केलेला असतो, दुष्यंतने केलेला असतो आणि जयकांत त्या दोघांकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे जयकांत लगेच कृष्णाकडे बघतो तर तर दुष्यंत जो आहे तो जयकांतला बोलतो की thank you बरं का, तू वेळेवर आला नाही तर काय झालं असतं. तेव्हा जयकांत बोलतो की भावा तुझ्यासाठी एवढं तर मी करणारच ना, आपल्याला वेळेवरती जायला हवं, चल भावा परत. तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही, आपल्याला डॉक्टरांनाच घेऊन जायचं आहे. दुष्यंत लगेच या दै जयकांतला बोलतो की आईने शब्द दिलेला आहे तो पूर्ण करावाच लागेल. तेव्हा आता कृष्णाही बघत असते आणि जयकांत या कृष्णाकडे बघतो. नंतर इकडे हा जयकांत जो आहे तो ह्या दुष्यंतला बोलतो की बरं ठीक आहे, जाऊयात आपण डॉक्टरांकडे. तेव्हा आता ही कृष्णा बोलते की मी कोकरू घेऊन येते तेवढं राहिलेलं. तर आता ही कृष्णा आतमध्ये कोकरू आणण्यासाठी जाते. दुसरीकडे दुष्यंत, जयकांत आणि कृष्णा तिघेही इकडे या डॉक्टरांच्या घरी आलेले असतात. डॉक्टर तिथे बाहेरच असतात. त्यानंतर आता डॉक्टर बोलतात की अहो दुष्यंतराव तुम्ही कसे इकडे? तर दुष्यंत बोलतो की गावामध्ये खूप भयंकर रोग पसरला आहे साथीचा. तेव्हा डॉक्टर विचारतात की नेमकं कसला आजार आणि काय झालं?
तेव्हा हा दुष्यंत बोलतो की मला एक्झॅक्टली एवढं सांगता येणार नाही, परंतु सिच्युएशन खूप डेंजर आहे. तर कृष्णा बोलते की अहो डॉक्टर, लाळ्या खुरकुताची लाट आलेली आहे, तुम्ही पटकन चला, आम्ही तुम्हाला घ्यायला आलो. तेव्हा डॉक्टर बोलतात की अहो हा आजार तिकडे पण गेला, जवळपास हा आजार सर्व गावात पसरला आहे असं डॉक्टर कृष्णाला बोलतात. तर कृष्णा बोलते की डॉक्टर साहेब, तुम्ही ह्या कोकराला अगोदर तपासा, तापाने खूप फणफणलं हे कोकरू, रात्र कशी कशी काढली ही आमच्या आम्हाला माहीत. डॉक्टर बोलतात की गावातल्या जनावरांची परिस्थिती कशी आहे. तेव्हा कृष्णा बोलते की आम्ही निघालो तेव्हा दोन चार जनावरे दगावली होती, मला तर खूप काळजी वाटायला लागली आहे असं पण ही कृष्णा जी आहे ती ह्या डॉक्टरांना बोलत असते. आणि ते कोकरू जे आहे ते डॉक्टर आपल्या हातात घेतात आणि त्याला चेक करू लागतात आणि बोलतात की याला फक्त ताप आहे, मी याला इंजेक्शन देतो असं पण डॉक्टर हे ह्या दुष्यंतला बोलतात. तर दुष्यंत बोलतो की तुम्ही याला इंजेक्शन द्या आणि चला आमच्याबरोबर. तर डॉक्टर ठीक आहे असे बोलतात. आता कृष्णा लगेच देवाचं दर्शन घेते. इकडे बायजाबाई जी आहे ती गावकऱ्यांची मीटिंग घेत असते. सर्व गावकरी बायजाबाईंचा विजय असो असं म्हणत असतात. इकडे बायजाबाई ही या काकांना विचारते की जय जयकांतला कॉल केला का आणि दुष्यंत येणार आहे का? तेव्हा काका बोलतात की हो, कॉल झाला, अर्ध्या तासात ते येणार आहे. बायजाबाई बोलते की ज्यांची ही जनावरे मेली आहेत त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहोत आणि ज्यांची जिवंत आहे त्यांनी अजिबात काहीच काळजी करायचं कारण नाही असं पण ही बायजाबाई सर्वांसमोर सांगत असते. आणि माझा मुलगा जो आहे तो स्वतः डॉक्टरांना आणण्यासाठी गेलेला आहे, फक्त स्वतः जंगलाची जीवाची पर्वा न करत वाट काढत तो झापडवाडीला गेलेला आहे डॉक्टरांना घेऊन येण्यासाठी. त्यानंतर आता इकडे सर्व गावकरी ऐकत असतात. बायजाबाई बोलते की अजिबात कुणी काळजी करण्यासारखं कारण नाही आहे, डॉक्टर हे येतील आणि जनावरांच्या बाजूने उपचार सुरू करतील, त्यामुळे थोडासा धीर धरा तुम्ही असं पण इकडे ही बायजाबाई सर्वांना बोलत असते. तेवढ्यामध्ये गावकऱ्यांच्या मोबाईलवरती घरून कॉल येतात आणि ताप उतरलाय असे कॉल जे आहे ते प्रत्येकाला घरून येत असतात. तेव्हा आता इकडे गावकरी बोलतात की आता खरोखर ताप उतरलाय, आता काही डॉक्टरांची गरज नाही आहे, भटूक बाबा की जय, भटूक बाबा की जय असं म्हणत आता सर्व गावकरी तिथून उठून जातात. गावकरी जे आहे ते सर्व भटूक बाबा की जय, भटूक बाबा की जय म्हणत गावामध्ये आलेले असतात. तेव्हा कृष्णा तिथे येते. कृष्णा ही सर्व गावकऱ्यांना बोलते की तुम्ही काय त्या भटूक बाबाच की जय जय लावलाय. तेव्हा बंब्या बोलतो की अगं एका रात्रीतून त्या भटूक बाबांनी सर्व जनावरं बरी केली. तर कृष्णा बोलते की असं कसं शक्य आहे. तेव्हा बंब्या बोलतो की अगं त्या बाबाकडे जादू आहे जादू, असं बंब्या आता कृष्णाला सांगतो. आणि पुन्हा बंब्या त्या गावकऱ्यांच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतो आणि भटूक बाबा की जय म्हणू लागतो. तेव्हा कृष्णा बोलते की एक नंबरचा भोंदू आहे तो भटूक बाबा, त्याच्या नादी लागू नका, डॉक्टरांवर विश्वास ठेवा, अंधश्रद्धेला बळी पडू नका असंही कृष्णा जी आहे ती सर्वांना सांगत असते. बोलते की त्या भटूक बाबाच्या तुम्ही नादीच लागू नका. तेव्हा गावकरी बोलतात की आता बाबा आहे त्यामुळे बाबामुळे जनावरे वाचली, आता बाबांचा सत्कार ठेवलेला आहे असं गावकरीही या कृष्णाला सांगतात. तर कृष्णा ही डॉक्टरांना बोलते की बघा आम्ही लेट झालो आणि काय झालं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.